देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा.
माण खटाव तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी माण तालुक्यात इतिहास घडविला.
धन्यवाद.
माण तालुक्यातील शेवटचे टोकाचे दुष्काळी असलेले हिंगणी हे गाव. या गावात स्वप्नात देखील असे वाटत नव्हते पाणी योजना येईल, कारण उंचावर असणारे हे गाव डोंगराच्या कुशीमध्ये वसले आहे. अशाच गावामध्ये न भूतो न भविष्यात पाणी येईल असे शेतकऱ्यांना कधीही स्वप्नात वाटत नव्हते. ते आज भाजपाचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी प्रत्यक्षात सिद्ध करून दाखवले आहे. याच संदर्भात हिंगणी ग्रामस्थांच्या पत्रकार टाइम्सला बोलक्या प्रतिक्रिया पहा.
मी महादेव शिकारे, राहणार हिंगणी. जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेअंतर्गत आंधळी उपसा सिंचनद्वारे जे हिंगणीसह बत्तीस गावांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे जे पाणी जात आहे आणि हिंगणीच्या शेवटच्या टोकापर्यंत जे पाणी पोहोचवण्याची जी भूमिका भाऊंनी घेतलेली आहे,
मी आता आंधळी धरणावरती आहे. जे कटापूरचं पाणी एक महिना चालू आहे. काही लोकांनी विरोधकांनी अशी चर्चा केली होती की पाणी जे आहे ते सगळं पावसाचं पाणी आहे. पाणी सगळं आमदार जयकुमार गोरे यांनी सोडलेलं पाणी आहे.
ज्यांना वाटतंय की पाणी पावसाचं आहे हे त्यांनी ह्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि खात्री करून घ्यावी की नदीपात्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी सुरू आहे आता आणि हे पाणी राजवाडी धरणात, हिंगणी राजवाडी धरणात पोचलेलं आहे. जे असं कार्य तत्पर नेतृत्व आहे आणि एवढ्या दिवसापासून म्हणजे ज्यापासून भाव आमदार आहेत तेव्हापासून एवढ्या मोठ्या प्रमाणात जलसिंचन योजनेचं काम झालंय.
पाणी सोडण्याचं जे काम भावने हाती घेतलेलं आहे ते काम युद्ध पातळीवर चालू आहे.
त्याचं जलपूजनाचा कार्यक्रम थोड्याच दिवसात होणार आहे, ते काम पूर्ण होत आहे. त्याबद्दल आम्ही हिंगणीचे सर्व ग्रामस्थ अगदी भाऊंचे शतशः ऋणी आहोत, आभार व्यक्त करतो.
या योजनेमुळे हिंगणी गाव आणि बत्तीस गाव या गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. त्यामुळे भावांचा पुन्हा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो.
आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.